नीरा देवधर पाणी संघर्ष यात्रेची कोथळे इथं सांगता सभा संपन्न. महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय पाणीदार दमदार आमदार उत्तमराव जानकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये पाणी संघर्ष यात्रेच्या समारोपानिमित्त सांगता सभेचं आयोजन दिनांक 29 जून 2025 रोजी कोथळे इथं करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय श्री विजयसिंह मोहिते पाटील, माढा लोकसभेचे खासदार माननीय श्री धैर्यशील मोहिते पाटील उपस्थित होते. पाणी संघर्ष यात्रेमध्ये गेल्या 7 दिवसांपासून शिंगोर्णीपासून ते कोथळेपर्यंत आमदार उत्तमराव जानकर यांच्याबरोबर चालणारे असंख्य शेतकरी बांधव, माता भगिनी, पदाधिकारी, तरुण वर्ग, पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी राज्य सरकारला 100 दिवसांच्या आतमध्ये कॅनॉलचे टेंडर काढून 31 डिसेंबर 2026च्या आतमध्ये या दुष्काळी 22 गावांमध्ये पाणी आलं पाहिजे, अशी प्रामुख्यानं या पाणी संघर्ष यात्रेमध्ये मागणी करण्यात, जर सरकारनं यामध्ये उशीर केला तर मंत्रालयावर मोर्चा काढण्याचा इशारा यावेळी आमदार उत्तमराव जानकर यांनी बोलताना सांगितलंय. त्याचबरोबर पुढील आंदोलनाची दिशा यावेळी शेतकऱ्यांना दिली.